मित्र, स्वागत आहे तुमचं आपलं यूट्यूब चॅनल Datta Labade Vlogsमध्ये. आज आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील पिंपरी चिंचवड परिसरामधील टाळगाव चिखली या गावी. तर जाणून घेऊया या गावाच्या माहितीबद्दल, या गावाच्या ऐतिहासिक पार्श्वभूमीबद्दल. तर मित्रांनो, पाहू शकता आपण हे या गावाला जे नाव पडले टाळगाव, त्यामागे खूप मोठी अशी कथा सांगितली जाते. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचे जेव्हा वैकुंठागमन झाले त्यावेळी त्यांनी आपले जे असणारे टाळ आहेत ते या ठिकाणी टाळगाव या ठिकाणी आपले जे चौदा टाळकरी आहेत त्या चौदा टाळकऱ्यांपैकी मल्हारपंत कुलकर्णी यांच्यासाठी हे टाळ या ठिकाणी ठेवले, म्हणून या गावाला टाळगाव असे नाव पडले अशी कथा या ठिकाणी सांगितली जाते. आणि अशाच या टाळाचे मंदिर या गावामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. मंदिरात प्रवेश करताना प्रवेशद्वाराच्या उजव्या आणि डाव्या बाजूला या ठिकाणी जय आणि विजय यांची सुंदर असं चित्र या ठिकाणी काढलेलं आहे. आणि प्रवेशद्वाराच्या बाजूलाच सुंदर असे तुळशी वृंदावन या ठिकाणी पाहू शकता. चला तर आपण हे टाळाचं मंदिर या ठिकाणी पाहूया. मित्र हो, मंदिरात आत आल्यानंतर समोरच्या बाजूला तुम्हाला जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचे जे टाळकरी आहेत, श्री क्षेत्र देहू आणि परिसरामधील मावळ प्रांतातील जे टाळकरी आहेत त्यांचं चित्र या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. यामध्ये सोनबा ठाकूर देहूकर, रामेश्वर भट पहुळकर, महादजीपंत कुलकर्णी, मालजी गाडे येवलीकर. सो मालजी गाडे येलवडीकर हे संत जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे जावई नावची माळी लोहगावकर, तुकया बंधू कान्होबाराय देहूकर, गवरशेठ वाणी सुदुंब्रेकर, कोंड पाटील लोहगावकर, मल्हारपंत कुलकर्णी चिखलीकर. तर आपण जे पाहत आहोत टाळगाव, तर येथील जे टाळकरी होते मल्हारपंत कुलकर्णी त्यांचीही समाधी या मंदिरामध्ये आहे, ती आपण पाहणार आहोत. अशा पद्धतीने जे टाळकरी आहेत त्यांचं चित्र या ठिकाणी ग्रामस्थांतर्फे लावण्यात आलेलं आहे. असं सांगितलं जातं, ज्यावेळी जगद्गुरू तुकाराम महाराज यांचं वैकुंठगमन झाले त्यावेळेस त्यांनी आपल्याकडे असणारे जे टाळ आहेत ते या चिखली या गावी सोडले. जे आपले टाळकरी आहेत मल्हारपंत कुलकर्णी यांच्यासाठी ते टाळ सोडले आणि पुढे ग्रामस्थांनी या टाळांचे जतन आणि संवर्धन करून छोटेसे मंदिर या ठिकाणी बांधले, ज्याचा कालानुक्रमे जीर्णोद्धार होत गेला. आणि अशाच पद्धतीने या टाळाचे संवर्धन आणि जतन, तर या टाळांचे जतन आणि संवर्धन चिखली टाळगावच्या ग्रामस्थांनी आजतागायत केलेले आहे. तर पाहूयात आपण हे मंदिर. या ठिकाणी सुंदर अशी मूर्ती आपल्याला पाहायला मिळत आहे, पांडुरंग आणि रुक्मिणी, आणि त्याच्याच समोर जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि तुकाराम महाराजांची मूर्ती ज्या ठिकाणी आहे त्याच्या समोरच तुम्ही या छोट्याशा काचेच्या पेटीमध्ये पाहू शकता, जे जगद्गुरू तुकाराम महाराजांनी ठेवलेले जे टाळ आहेत ते दगडी स्वरूपाचे टाळ तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. अशी कथा या ठिकाणी सांगितली जाते. तर आपण मंदिराचे दर्शन घेत असताना या गावचे ग्रामस्थ गाडे साहेब, राईट, मोरे, शिवाजी मोरे या ठिकाणी आपल्याला भेटलेले आहेत.
नाही, मोरे, शिवाजी मोरे.
ते मंदिराबद्दल आपल्याला थोडीशी माहिती देतील, तर जाणून घेऊया माहिती त्यांच्याकडे. बोला बाबा.
हा, इथे आहे ना पहिलं मग पूर्वीचं आमचं चिखली गाव.
हां हां
ज्यावेळेस तुकाराम महाराज वैकुंठाला जाताना त्यांचे जे चौदा टाळकरी होते, प्रत्येक टाळकऱ्याला काही ना काही प्रसाद रूप
हं. हां बोला.
प्रसादरूपी म्हणून प्रत्येक टाळकऱ्याला महाराजांनी काही ना काही, समजा चिखली गावामध्ये आमचे मल्हारपंत कुलकर्णी, म्हणजे त्या जुन्या काळचे ते चौदापैकी एक टाळकरी होते महाराजांचे.
हं, हं. बरोबर.
तुकाराम महाराजांनी या ठिकाणी त्याला प्रसाद म्हणून ते टाळ दगडाचे टाळ.
टाळ दिले. बर.
आज ते टाळ त्या ठिकाणी त्या पेटीमध्ये आहेत बघा, तेच टाळ आहे त्यावेळेस.
हो, तेच टाळ आहेत आजपर्यंत. गावकऱ्यांनी त्याचं संवर्धन आणि जतन आजपर्यंत केलंय.
हा हा गावाने ते पूर्वीपासून नाही संवर्धन करा. पूर्वी काय समजा आपल्या माहीत गावची परिस्थिती प्रत्येकाची गरीब होती, त्याच्यामुळे काय एवढा मॉडिफाय असं काय नव्हतं, पण आपल्या लाकडाच्या पेटीत ठेवलेलं होतं.
बरोबर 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 बरोबर.
जसं गावचा विकास होत गेला तसं तसं मंदिराचा बी विकास केला.
हां हां. बरोबर.
पहिले छोटं मंदिर होतं, एकदम लहान होतं फक्त
हां हां. बरोबर. हा जो पहिला चौकोन दिसतोय तोच तोच मंदिर होतं.
एवढा एवढा. आणि पुढं आपलं पत्र्याचं शेड होतं काकड आरती करण्याकरता.
हां हां. बरोबर बरोबर.
काकड आरतीच्या महिन्यामध्ये काकडा करण्याकरता आपलं गावकऱ्यांनी पत्र्याचं शेड केलं.
बर
त्याच्यात दर दर महिना काकडा चालतो, दर महिना महिना दिवाळीच्या टायमात काकडा चालतो.
बर बर बर. हम्म, हम्म. अरे वा. आणि इथं म्हणजे आपलं मंदिर असल्यामुळं त्याचा दरवर्षी नामसप्ताह वगैरे तुम्ही ग्रामस्थ करत असताल?
सप्ताह आपला याचा गोकुळाष्टमीचा जो सप्ताह आहे कृष्ण जन्माचा, तो इथं बी होतो.
गोकुळाष्टमीचा, कृष्ण जन्माचा. ओके.
तुकाराम महाराज ह्या मंदिरात बी होतो, तिकडे विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे तिथं बी होतो.
हां हां.
आता हनुमान जयंतीचा आमचा सप्ताह मारुती जाळ होतो. मग इथं वर्षातून निदान निदान दहा बारा सप्ते दरवर्षी होते, चालूच असतं.
चालूच असतं.
आता कानिफनाथ मंदिर आहे तिकडे बी सप्ताह होतो.
आणि Okay okay.
तर
भैरवनाथ देवस्थान पण आहे तुमच्या गावामध्ये.
हां बरोबर, मग आमचं रामदैवत
ओके ओके. आणि इथून देहूला दर एकादशीला दिंडी जाते दर महिन्याला, अशी माहिती मला कळत.
त्यांची जी हनुमान जयंती दिंडी जाते पाय दर महिन्याची एकादशी.
महिन्याच्या एकादशीला, बरोबर.
आता एक आळंदीची येते, दुसरी पण आपल्या देहूची येते.
हां हां. बरोबर बरोबर.
त्यावेळेस देहूच्या वेळेला सकाळी आपलं दुपारी चार वाजता निघतात पायी पायी दिंडी.
हां हां. ओके. हां हां.
त्याच्यानंतर तिथे गेलं की मग दर्शन झालं की परत गाडीने यांनी म्हणा त्यांनी आपलं रिटर्न येतेच.
हं, हं. बरं. धन्यवाद बाबा.
विचारा.
रामकृष्ण हरी. धन्यवाद, तुम्ही खूप माहिती दिली. अजून तुम्हालाच अजून जास्त काही माहिती असेल तर तुम्ही सांगू शकता मंदिराबद्दल. मल्हार पंत कुलकर्णी हे जे चौदा टाळकरी होते, हां, तर जे चौदा टाळकरी होते हे देहू आणि इतर परिसरातील गावातच आहेत आहेत लोहगावला काही आहेत, येलवाडीला जावई होते महाराजांचे.
हा त्यांच्यापैकी एक येतं परिसर. हा येलवाडीचे, लोहगावचे, कडूचे असं ते काय नावं लिहिली जातात.
बरोबर. हां हां हां. बरोबर.
प्रत्येक पुढल्या पुढल्या त्यांची त्या ठिकाणी नावं लिहिलेली आहे.
हां हां. बरोबर बरोबर.
आता भागीरथी तुकाराम महाराजांची मुलगी मग ते येलवाडीला.
हां हां. ए येलवाडीमध्ये त्यांचं मंदिर आहे तिथं.
हां हां. आणि तसं म्हणजे ना आता आपल्या म्हणजे जगामध्ये एकमेव संत म्हणजे तुकाराम महाराज. कसं सदेह वैकुंठाला गेले.
बरोबर. सदैव वैकुंठाला गेले. बरोबर.
आजपर्यंत कुणी देह घेऊन वैकुंठाला गेलेलं नाही.
नाही.
ते समजा पांडवकालीन की त्याचे पांडवांचा एक ते हिमा हिमालयाच्या तिकून ते पांडव ती स्वर्गाची शिडी मानतात त्या ठिकाणी त्या डोंगरावर तिकून गेले पांडव, पण सगळे नाही गेले, फक्त धर्मराजाच गेला, बाकीचे आपले राहिले.
बरोबर बरोबर. हं, हं. बरोबर
असं म्हणजे परत इतिहास आहे तुकाराम महाराजांचा मी आणि आम्ही त्यांच्या वंशातलंच आहे मोरे.
बरोबर. हां हां. अरे वा अरे वा अरे वा.
हां
खूप खूप भाग्य आमचं तुमचं दर्शन भेटलं या ठिकाणी.
नाही ना दर्शन.
आता पहिले इथं काय होतं, बोरीचं झाड होतं मोठं.
बर बर.
ते बोरीचं झाड होतं. नंतर ते झाड पुन्हा चौकून मी गावाने मोठा केला आणि मग मंदिराचं काम हाती घेतलं.
हां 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 हां. तर ही जी समाधी आहे मित्रांनो, ही आहे तुकाराम महाराजांचे जे सहकारी टाळकरी होते मल्हार पंत कुलकर्णी यांचे समाधीस्थळ.
कुलकर्णी.
ग्रामस्थांनी त्याचं संवर्धन आणि जतन आजपर्यंत केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जसे अष्टप्रधान मंडळ होते, तसेच जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या वारकरी संप्रदायाच्या मानवतेच्या आणि समतेच्या प्रचार प्रसारामध्ये सर्व जाती धर्माचे जे टाळकरी होते ते देहू या आणि या परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात.
ते टाळाला हात लाव ना.
तुम्ही पाहू शकताय जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची सुंदर अशी मूर्ती आणि त्या मूर्तीच्या समोरच ग्रामस्थांनी आजपर्यंत जतन आणि संवर्धन केलेले हे टाळ, त्याचं दर्शन आपल्याला या ग्रामस्थांच्या सहकार्याने आपल्याला भेटत आहे. हे आपलं भाग्य समजावं लागेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आज या टाळगाव चिखली येथील तुकाराम महाराजांच्या असलेल्या टाळाच्या मंदिराबद्दल माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. धन्यवाद. Thank you.